जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय ज्योती, जय लहू, जय जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय महाराष्ट्र, जय भारत. Prabuddha Sathe official YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्याशी संवाद साधण्या संवाद साधण्यासाठी मी विषय घेतलेला आहे लोकशाहीच्या यशस्वी यशस्वीसाठी, लोकशाही यशस्वी करण्यासाठी आंबेडकरवादी राजकारणाला साथ द्या, बळकट करा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये रणधुमाळी माजत आहे, मा रणधुमाळी उडालेले आहे. आपण सारे आपण सारे भाऊ सत्तेचा मेवा मिळवून खाऊ अशा प्रकारचं राजकारण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. काय सुरू आहे? आपण सारे भाऊ सत्तेचा मेवा मिळून खावा अशा प्रकारचं राजकारण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे आणि यांच्यामध्येच ही निवडणूक चालू आहे का अशा प्रकारचं चित्र बदमाश पत्रकारिता, इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रेस मीडिया रंगवत आहे. बाकीचं जो परिवर्तनवादी आंबेडकरवादी पक्ष संघटना जी मैदानात आहे त्याच्याबद्दलची पाहिजे तसं दखलपात्र, पाहिजे तसं चित्र, अपेक्षित चित्र असं मीडियामधून रंगवले जात नाही. तर आरक्षणाच्या नावाखाली जाती रंग देणारी निवडणूक आहे. भ्रष्टाचाराची गटारगंगा प्रस्थापित पक्षात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या प्रस्थापित पक्षामधून साऱ्याच पक्षात पक्ष प्रस्थापित पक्षामधून वाहत आहे. कालचा बघा हे निवडणूक कशी आहे, कालचा भाजपवाला आज राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. बघा ह्यांची लढाई म्हणजे मुरा कुस्ती, याला म्हणतो ना मुरा कुस्ती, या मुरा कुस्तीची लढाई आहे का महाविकास आघाडी आणि महायुती? म्हणजे आपलं वाटेल ते झालं तरी प्रस्थापिताकडंच महाराष्ट्राची सत्ता असली पाहिजे, पण गरीब विस्थापित लोकांकडे जाऊ नये अशा प्रकारचं तर धोरण नाही का, धोरण आहे का? म्हणून कालचा भाजपवाला आज राष्ट्रवादीचा उमेदवार आहे आणि कालचा काँग्रेसचा शिवसेनेचा उमेदवार आहे, कालचा शिवसेनेचा आज भाजपचा उमेदवार आहे, कालचा राष्ट्रवादीचा आज शिवसेनेचा उमेदवार आहे. आयाराम गयारामाने गयारामांच्या असल्या राजकारणामध्ये निवडणुकी हा जुगाराचा अड्डा झाला आहे आणि लोकशाहीची थट्टा, लोकांच्या मताचा अपमान आणि चेष्टा केलेला आहे. मग लोकांनी लोक आपल्या मताप्रती मतदान, मताप्रती जागृत असणं करणे गरजेचं आहे. ह्यांच्याकडं खरंच महायुती आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्याकडं धोरण आणि भूमिका नाही, विचार नाही, भूमिका नाही, लक्षात घ्या. यांच्या लोकांची मतं कशी मिळवायची, हे फसवे नेऊन आश्वासन त्यांच्या जाहीरनाम्या म्हणजे शुद्ध लोकांची फसवणूक आहे. यांच्या लोक लोकांना फुकट्या आश्वासनं द्यायची, फुकट्या घोषणा द्यायची. यांनी काय केलं, आता महायुती आघाडीनं महायुतीनं पंधराशे रुपये एकवीसशे रुपये आम्ही लाडक्या बहिणीला देऊ. लगेच काँग्रेसचे युवराज राहुल गांधी काँग्रेसनं महाविकास आघाडी करून घेतलं की आम्ही ते एकवीसशे ते दीड हजार देतात तर आम्ही डबल देऊ, आम्ही तीन हजार देऊ. अशा फुकट्या घोषणा करणारे आणि फुकटच्या घोषणा करणारे, लोकांना मतदाराला लालूच दाखवणारे पक्ष हे नालायक सत्ताधारी म्हणून निबसतात, लक्षात घ्या. लोकांना लालूच दाखवणारे राजकर्ते हे नालायक असतात आणि म्हणून लोकांनी आता सावध झालं पाहिजे. या निमित्तानं पत्रकारिता सुद्धा पत्रकारी सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेली पत्रकार सुद्धा लोकशाहीच्या संदर्भात या पक्षांना प्रश्न विचारत नाही, लोकशाहीच्या संदर्भामध्ये लोकांची जागृती करताना दिसत नाही. म्हणून भा मी नेहमी म्हणतो की भा इथली प्रस्थापित मनुवादी प्रेस मीडिया ही लोकशाहीचा चौथा स्तंभ नसून ब्राह्मणशाहीचं, भांडवलशाहीचं, प्रस्थापितांची गुलाम स्तंभ आहे असं म्हणतो. काय विचारता एका पक्षाला? परवा तुमच्या एका नेत्यानं अशा अशा प्रकारची टीका तुमच्यावरती केली होती, याच्यावर तुमचं काय मत आहे? अरे लोकशाहीच्या संदर्भात प्रश्न विचार, लोकांच्या समस्याच्या संदर्भात प्रश्न विचार. म्हणून हा राजकारण हा जुगाराचा अड्डा झालेला आहे. म्हणून आता जबाबदारी आहे आमची. कुणाची जबाबदारी? आंबेडकरवादी परिवर्तनवादी प्रामाणिकपणे चळवळ चालवणाऱ्या आंबेडकरवादी लोकांची, परिवर्तन लोकवादी लोकांची आज गरज आहे, लक्षात घ्या, जबाबदारी आहे. कारण आंबेडकरवादी चळवळ आणि आंबेडकरवादी राजकारणच लोकशाही वाचवू शकतो. आंबेडकरवादी राजकारणच लोकशाही वाचवू शकते. आंबेडकरवादी राजकारणच लोकांना लोकशाहीचा न्याय देऊ शकते. परंतु आंबेडकरवादी राजकारणाकडे पाहण्याची इथल्या जी बहुजन समाजाची जातीग्रस्त नकारात्मक नकारात्मक मानसिकता आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राचं आणि ह्या बहुजन समाजात सुद्धा वाटोळं झालं. बाबांनो, आता तरी आता तरी सावध होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आंबेडकरवादी लोकशाही जर यशस्वी करायचं असेल, लोकशाहीच्या यशस्वीसाठी आंबेडकरी राजकारणाला साथ द्या, तरच तुम्हाला लोकशाहीचा न्याय मिळेल. आंबेडकरवादी राजकारण हे विस्थापित गरीब लोकांची गरज आहे, लक्षात घ्या. आंबेडकरवादी राजकारण हे विस्थापित गरीब, मग तो मातंग असेल, बौद्ध असेल, चर्मकार असेल, माळी असेल, धनगर असेल, होलर असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, धनगर असेल, शेतकरी असेल, महिला असेल, मुस्लिम असेल इत्यादी बहुजन समाजाचे जे विस्थापित गरीब बांधव, उपेक्षित बांधव आहे, त्यांचं उद्दिष्ट आणि गरज गरज असणारं राजकीय विचार विचारपीठ म्हणजे आंबेडकरवादी राजकारण आहे. याच्यासाठी साथ द्यावी. खरं तर लोकशाही हा राजकीय प्रकारच नाही.
ह्यांना लोकशाहीचं, लोकशाहीच्या नावाखाली घराणशाहीची हुकुमशाही महाराष्ट्रात आहे हो. लोकशाहीच्या नावाखाली भांडवलशाहीची हुकुमशाही आहे. लोकशाहीच्या नावाखाली आपले पक्ष चालवण्याचं धडपड चालू आहे. लोकशाही म्हणजे काय? अरे लोकशाहीची व्याख्या तर ह्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षाला आणि महायुतीच्या पक्षाला लोकशाहीची व्याख्या तर काय एका तर पत्रकारांनी विचारा त्यांना. माझं चॅलेंज आहे, नव्वद टक्के नव्हे तर नव्याण्णव टक्के प्रस्थापित पक्षांच्या पुढाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना लोकशाहीची व्याख्या सांगता येणार नाही. लोकशाही हा राजकीय प्रकारच नाही, लोकशाही हा मिळून मिसळून राहण्याचा विषय आहे. लोक बंधुभाव म्हण बंधुभावाचं दुसरं नाव आहे लोकशाही. लोकशाही म्हणजे बंधुभाव आणि बंधुभाव म्हणजे लोकशाही. पण लोकशाहीमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहे, धर्मा धर धर्मामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहे, भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. काय आहे लोकशाहीची व्याख्या? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून निवडून दिलेलं राज्य म्हणजे लोकशाही. अरे ही अब्राहम लिंकनची लोकशाही, आपली लोकशाही काय? शाळेच्या पुस्तकामध्ये सुद्धा असंच. लोकशाहीची आपली व्याख्या काय? महामान लोकशाहीचे शिल्पकार, लोकशाही भारताचे शिल्पकार, राष्ट्र निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या करताना म्हटलेले आहे की रक्ताचा एक थेंबही न सांडता सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये समता प्रस्थापित करणं म्हणजे लोकशाही होय. आणि अशा प्रकारची लोकशाही निर्माण करण्याचे भूमिका आणि विचार आणि धोरण एकाही भाजपकडं नाही, ना काँग्रेसकडं नाही, ना राष्ट्रवादीकडं नाही, ना शिवसेनेकडं नाही आणि मनसेकडं तर नाहीच नाही. अशा प्रकारचं राजकारण, सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करण्याची भूमिका आणि चळवळ असणारी एकमेव राजकीय विचारपीठ म्हणजे आंबेडकरवादी राजकारण. म्हणून आंबेडकरवादी राजकारणाला मजबूत करा. ज्या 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 जो ज्या दिवशी की खऱ्या अर्थानं लोकशाही प्रती, संविधानाप्रती आणि आपल्या मताच्या प्रती लोकांमध्ये जागृती निर्माण होईल, त्यावेळेला लोकांसमोर फक्त एकमेव पर्याय असेल आणि तो पर्याय म्हणजे आंबेडकरवादी राजकारण होय. त्याशिवाय दुसरा पर्याय असणार नाही. आणि म्हणून मी या निमित्तानं मी आपल्याला उद्याच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मध्ये मतदान करताना ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला तो मत विकू नका. मत विकणं, मत विकणारी गोष्ट विकाऊ वस्तू नाही. म्हणजे मत म्हणजे आपलं स्वतःचा सन्मान आणि इज्जत आहे. आपला सन्मान आणि इज्जत विकू नका. आपल्या ह्या मताची ताकद आंबेडकरवादी राजकारणाच्या पाठीमागं मजबूतीनं उभा राहावा आणि आपल्या स्वतःचा विकास आणि परिवर्तनासाठी, महाराष्ट्राच्या भावी पिढीसाठी, महाराष्ट्रातील बहुजन उपेक्षित लोकांसाठी, उपेक्षित बहुजनासाठी आंबेडकरवादी राजकारणाला उद्याच्या निवडणुकीमध्ये साथ द्यावी अशा प्रकारचं नम्र आव्हान करतो.